राजधानी ठाणे न्यूजमध्ये आपले स्वागत. आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीचा इशारा, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजनेतील जाचक अटी दूर करा. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीत राज्य शासनाने बदल करून जाचक अटींचा समावेश केला आहे. यामुळे अनुसूचित जातींच्या सवलती असलेल्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसत असतानाच विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडचणी निर्माण करण्याचा कुटील डाव असल्याचा दावा ठाण्यातील पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय शाहू फुले आणि आंबेडकरी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीद्वारे नव्या GRमधील अटींवर अभ्यास करून GRमधील जाचक अटी रद्द करीत पूर्वी असलेल्या GRप्रमाणे शिष्यवृत्ती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे. राज्य सरकारने यावर लक्ष केंद्रित न केल्यास GRची होळी करून राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. पूर्वीच्या GRमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती यामध्ये विद्यार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त नसावे, तसेच परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यापीठाचे मानांकन 200च्या आतमध्ये असावे. अशा विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता नव्या 2023 ते 2024 या वर्षाच्या नव्या GRमध्ये या नव्या अटींचा समावेश करून विद्यार्थ्यांच्या परदेशातील शिक्षणाचे कंबरडे मोडण्याचा कुटील डाव असल्याच्या प्रतिक्रिया रिपाईचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे, BRSPचे पदाधिकारी प्रभाकर जाधव, डॉक्टर शिंदे यांनी व त्यांचे कार्यकर्ते यांनी व्यक्त केल्या आहेत. या नव्या GRमध्ये शिष्यवृत्तीची मर्यादा पदवी आणि पदवीनंतर शिष्यवृत्तीसाठी 30 लाख तर PhDसाठी 40 लाखाची शिष्यवृत्ती निश्चित करण्यात आलेली आहे. तसेच पदवी परीक्षेत 75% गुणाची नवीन अट ठेवण्यात आलेली आहे.
पूर्वी हीच अट 55% गुणाची होती. शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचा लाभ एका कुटुंबातील एकच विद्यार्थी घेऊ शकतो, अशा जाचक अटीमुळे अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खोडा घालण्याचा कुटील डाव उधळून लावण्यासाठी आता शाहू, फुले आणि आंबेडकर विचारसरणीच्या पक्षांनी कंबर कसलेली असून रस्त्यावर उतरून नव्या जीआरचे दहन करून राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीने घेतलेला आहे. लवकरच ठाण्यात आंदोलनाच्या तयारीचा आराखडा निश्चित करण्यासाठी राज्यातील आंबेडकर विचारसरणीच्या संस्था, पक्ष यांची बैठक होणार असल्याचे रिपाईचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे आणि बीआरएसपीचे पदाधिकारी प्रभाकर जाधव यांनी दिला आहे.
2023ला सहसचिव दिनेश डिंगरेच्या सहीचा आहे. तो GR जो आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध विद्यार्थ्यांना परदेशात छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिप दिल्या जाते त्यांच्या नावाने. ती स्कॉलरशिपची मर्यादा, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्याची मर्यादा फक्त 75 आहे. त्यात पण 50% मास्टर, 25, 50 फक्त मास्टर्स, 25 ही PhDसाठी आहे. आणि त्याचा जो जो खर्च आहे, पूर्वीचा खर्च जो काही त्या कॉलेजची फी आहे, त्या कॉलेजच्या त्या युनिव्हर्सिटीची फी आहे, ती संपूर्ण फी दिल्या जाते. त्यावेळेस फक्त ते 30,000 केलेली आहे. आणि USला आणि UKला 30 लाख आहे, सॉरी, 30 लाख आहे आणि USला 15,000 समथिंग डॉलर आहे ह्याचा निर्वाह भत्ता आणि UKला 9,699 हा युरो आहे. तर हे जे आहे हे फार बंद छोटं आहे, कारण तिथल्या फी कमीत कमी 40-50 लाखाच्या आणि करोडाच्या दरम्यान आहे. ती फी जर मिळाली तरच त्या विद्यार्थ्यांना, कारण शासनाला पाहिजे QS ranking 100-200च्या आतमध्ये, तर त्या उच्च दर्जाच्या युनिव्हर्सिटी आहे, तिथल्या फी, तिथल्या सगळ्या खर्च हा कमीत कमी 50-60 लाखाच्या वरती आहे आणि इथं 30 लाख देत आहे. हा जो त्यांनी बेबनाव आहे, म्हणजे कुठेही विद्यार्थी जाऊ नये. त्याचबरोबर सगळ्यात मोठी अट जी टाकलेली आहे ती अट ताबडतोब रद्द करावी, जिची मार्क पण डिग्रीला 75% आणि मास्टर्स झाल्याच्यानंतर 75%ला PhDला, तर हे जी 75%ची जी अट आहे ती आमची मागणी आहे 2003च्या GR प्रमाणे 55% होती, ती 55%च असली पाहिजे.
त्या हा झाला फी युनिव्हर्सिटीचा विषय. युनिव्हर्सिटी तुम्हाला उच्च दर्जाची पाहिजे, मग उच्च दर्जाचं फी पण तुम्ही दिली पाहिजे. तिथं उच्च दर्जाची फी दिल्या जात नाही, तर ती फी सरसकट जी त्या युनिव्हर्सिटीची फी असेल ती फी संपूर्ण महाराष्ट्र शासनाने त्या विद्यार्थ्याची भरावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. हा जो स्तर उंचवण्याचा जो विषय आहे किंवा समानता आणण्याचा विषय आहे तो त्यांनी तसा रद्द करावा. चुकीचा आहे तो. दाखवण्याचे जात वेगळे, करण्याचे जात वेगळे. अनुसूचित जाती जमाती बौद्ध समाजाचे लोक शिक्षण घेऊन मोठे होऊन पुढे जावे हा कुटील डाव आहे, जाऊ नये हा मग कुटील डाव आहे आणि तो हाणून पाडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांचा हाणून पाडणार नाही तर आमच्या हातात सर्वात मोठं अस्त्र आहे, हे आम्ही अस्त्र आमच्या योग्य टायमाला आम्ही वापरू. मग त्याची दखल तुम्ही ताबडतोब तशी घ्यावी. 75%ची कमी आणावी. उत्पन्नाची अट जी 8 लाख ठेवलेली आहे, SC STलाही 8 लाख आहे, OBCलाही 8 लाख आहे आणि आपले जे SBCला पण 8 लाख आहे. मग काय तुम्ही करताय? मग SCचा STचा स्तर कसा उंचवणार? तर ती अट आहे, ती आमची मागणी आहे, ती सरसकट रद्द करावी. कारण विद्यार्थ्यांना तुम्ही बाहेरच्या विद्यार्थ्यांना पाठवायला जर तुम्हाला जर हे तुम्ही सांगता वरती पाहिजे, मग तिथं तुम्हाला शिक्षण एज्युकेशनला पण खर्च करायला दिलं पाहिजे. हाही आमच्या अजून मागणी आहे. हा जो GR आहे हा जाचक अटी आहे, तो GR आणि <coughs> ही जाहिरात नाही, ही GR आणि त्या GR प्रमाणे त्याला जाहिरात दिलेली आहे. ह्या जाहिराती आज जाहिरात आताची आहे आणि हा GR अगोदरचा आहे. ह्या GRच्या अनुषंगाने ही काढलेली आहे. या GR आणि ही जाहिरात रद्द करून परत ज्या गोष्टी शिथिल करून आमच्या मागणीप्रमाणे ती द्यावी अशी आमची प्रामुख्याने मागणी. ती जर मागणी शासनाने योग्य प्रकारे मान्य नाही केली आणि हा GR रद्द नाही केला, त्याच्या होणाऱ्या संपूर्ण पडसाद हे शासनाची जबाबदारी असेल. अजितदादाची जबाबदारी जास्त आहे. आमच्या माहितीप्रमाणे अजितदादा शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, फुलेचं नाव घेऊन सरकारमध्ये आहे, पण त्यांची सर्वात मोठी जबाबदारी आहे, कारण त्यांच्याकडं अर्थ आणि नियोजन खातं आहे. मुख्यमंत्री हे पण सुज्ञ आहेत आणि ठाण्यातले आहेत, त्यांनी हा विचार ताबडतोब करावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.